हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता मी आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. सायंकाळी सात वाजून वीस मिनिटानंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो स्वाती नक्षत्र आहे. मध्यरात्री बारा वाजून तीस मिनिटानंतर विशाखा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्ध योग आहे. सकाळी सात वाजल्यानंतर साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी सात वाजून वीस मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे स्वाती नक्षत्रे सिद्ध योगे बालव करणे नवमी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मिकडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, एकोणावीस, एकवीस, बावीस, तेवीस, सव्वीस, सत्तावीस आणि एकतीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस आणि बावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस आणि एकतीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, बावीस, अठ्ठावीस ऑगस्ट दिनांक एक. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, एकवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकतीस आणि ऑगस्ट दिनांक एक. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे आहे. उपनयन करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये दिले नाहीत. तसेच वास्तुशांती व भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी देखील मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाही. विवाह करण्यासाठी एकमेव मुहूर्त दिनांक पंधरा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची आपण करू शकता घरी किंवा मंदिरात. घरी करण्यासाठी काही नियम आहेत मित्रांनो, ते आपण अवश्य पाहावेत. की प्राणप्रतिष्ठा विधिवत पंडितामार्फत व्हायला हवी. या प्राणप्रतिष्ठेनंतर आपल्याला शिवलिंगावर दररोज नित्यनेमाने रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे, अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात. यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकवीस, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकतीस ऑगस्ट दिनांक एक. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपा ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य असा मुहूर्त आपल्यासाठी आपण निवडावा, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीत आपल्याला काही व्यत्यय येणार नाही.
आणि मुहूर्तच जर आपल्यासाठी नसेल तर आपणहून किंवा पुरोहिताच्या माध्यमातून आपण नव्याने काही मुहूर्त निर्माण करू नये, कारण तो मुहूर्त मानला जात नाही, त्याचे फळ आपल्याला प्राप्त होणार नाही. हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी उत्तम दिवस आहे मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो, मध्यरात्री बारा वाजून तीस मिनिटानंतर यमघंट योग सुरू होत आहे. हा जनन साम जनन शांती संबंधित योग आहे. या वेळेनंतर जे काही बालके जन्म घेतील त्यांच्या बाराव्या दिवशी हा शांती कर्मयोग आपल्याला करायचा असतो मित्रांनो, पंडिताच्या माध्यमातून घरी, कारण चालू पंचांगात हा दिलेला असतो, पुढील पंचांगात दिलेला नसतो. याची जाण आपल्याला सर्वांना हवी मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी सात वाजून वीस मिनिटांपर्यंतच आहे, त्यानंतर नाही. जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ती बंद पडू नयेत याचीही खबरदारी आपण घ्यायची आहे. रेग्युलर जे आहे ते आपण कधीही करू शकता. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या वेळेत देखील आपण आपली महत्वाची जी कामे आहेत ती राहूच्या प्रभावाखाली येऊन अपयशी ठरू नयेत याची दक्षता घ्या. ती इतर वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. प्रमुख वक्री ग्रहांमध्ये सध्या शनी वक्री आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.